Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ईश्वरी अर्णव रूममध्ये असतात तेव्हा ईश्वरी ही अर्णवला बोलते की सर, मी तुम्हाला जिलेब्या भरवल्या, आवडलं का हो तुम्हाला? तेव्हा अर्णव बोलतो की काय बोलतेस ईश्वरी तू, अगं तू मला एवढ्या प्रेमाने जिलेब्या भरवल्या मग मला आवडणारच ना, असं पण अर्णव ह्या ईश्वरीला बोलत असतो. अर्णव बोलतो की ईश्वरी तुला कळलं का माझं किती पोट दुखलंय, त्या जिलेबी तू इतक्या काही खाऊ घातल्या. तेव्हा इकडे ईश्वरी बोलते की हो का भडकूचंद. तेव्हा आता अर्णव बोलतो की लागली का मला बोलायला. त्यावेळेस आता अर्णव आणि ईश्वरी दोघे काही इतके मन मोकळेपणाने हसतात, कारण ईश्वरी बोलते की आता कुठे गेलं तुमचं पोट दुखायचं, फक्त भांडणच करायच्या वेळेस तुमचं पोट दुखतं का? आता अर्णवही इतका ईश्वरीकडे बघत हसत असतो, ईश्वरी अर्णवकडे खूप बघत हसत असते. दोघांचे हात एकमेकांच्या हातात असतात आणि खूप दोघांना आनंद झालेला असतो. अर्णवही ईश्वरीकडे बघतो, त्यानंतर ईश्वरी आता आपला हात जो आहे तो बाजूला घेते. त्यानंतर अर्णव बोलतो की मला सांग, तू सर्वांना आपण दोघं एकमेकांवर किती खुश आहे हे दाखवण्यासाठी मला भरवलं का? त्यावर इकडे ईश्वरी बोलते की नाही, आपल्याला एकमेकांना खुश आहेत हे दाखवायचं नव्हतं, तर मला सर्वांनी आग्रह केला त्यामुळे मी तुम्हाला जिलेबी भरवली, असं ईश्वरी ही अर्णवला बोलते. त्यानंतर इकडे अर्णव बोलतो की खरं सांग ईश्वरी, तू मला सर्वांनी आग्रह केला म्हणून जिलेबी भरवली की तुझ्या मनानेच भरवली? तेव्हा आता इकडे ईश्वरी बोलते की नाही हो सर, सर्वांनी आग्रह केला म्हणूनच भरवली. त्यानंतर अर्णव खूप खुश होऊन हसत असतो, ईश्वरी इकडे साईडला येते, ती पण हसत असते. दोघे एकमेकांवर खूपच खुश झालेले असतात. आता ईश्वरी ही लाजून थोडीशी साईडला निघून येते आणि आपल्या मनाशी बोलते की हे नेमकं काय होतंय मला, काय होतंय मला तेच काही समजत नाहीये, असं ईश्वरी आपल्या मनाशी बोलते आणि अर्णवही खूप लाजत असतो. त्यानंतर अर्णव आणि ईश्वरी या दोघांनाही आत्तापर्यंत आपण किती वेळा भेटलो, एकमेकांना कशा प्रकारे जेवण भरवलं, बाहेर गाडीमध्ये फिरायला कशा प्रकारे गेलो होतो हे सुद्धा सर्व क्षण आठवतात आणि दोघेही त्या आठवणींमध्ये रमतात. अंजली जी आहे, अंजली इकडे रूममध्ये असते आणि अंजली या राकेशला बोलते की आज हे ईश्वरीना अर्णवला जिलेब्या भरवल्यात ना, त्यामुळे मला खूप बरं वाटलं. हळूहळू त्यांचं नातं जे आहे ते अगदी रोळावर यायला लागलं, ते बघून खूप आनंद होतोय. त्यावेळेस राकेश जवळ बसलेला असतो, तो बोलतो की हळूहळू म्हणजे नेमकं काय? त्यावेळेस इकडे ही ईश्वरीचं आणि अर्णवचं जे लग्न कुठल्या परिस्थितीत झालेलं आहे त्यामुळे ते दोघे खूप नाराज होते, असं पण इकडे ही अंजली या राकेशला बोलते. त्यानंतर राकेश आपल्या मनाशी बोलतो की जरी पण इंदोरी जिलेबी त्या अर्णवला जिलेबी भरवल्या असल्या तरी पण ती ईश्वरीची आहे, ती माझीच आहे आणि माझीच राहणार, असं हा राकेश जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो आणि खूप चिडलेला असतो. त्यानंतर राकेश उठतो आणि लगेच खूप चिडलेला असतो. राकेश बोलतो की जगामध्ये कुणीच एकमेकांसाठी बनलेलं नसतं, प्रत्येकाची लाईफ ही वेगवेगळी असते, असं हा राकेश जेव्हा अंजली समोर बोलत असतो तेव्हा अंजली मात्र राकेशकडेच बघत राहते, कारण तो खूप चिडलेला असतो. त्यानंतर इकडे ही अंजली या राकेशला विचारते की नेमकं तुम्हाला काय होतंय, असं का बोलता?
त्यावर आता इकडे हा राकेश बोलतो की एखाद्या फिल्ममध्ये कसा एखादा सीन करावा लागतो अगदी तसा सीन केला मी, वाटलं की नाही तुला खरा बरं, असं म्हणत हा राकेश खूप मोठमोठ्याने हसतो आणि ह्या अंजलीजवळ बसतो आणि बोलतो की राणी सरकार वाटलं की नाही मग खरा सक्सेस माझा हा सीन, असं हा राकेश या अंजलीला बोलतो. त्यानंतर इकडे राकेश या अंजलीला बोलतो की किती गोंधळून गेली ग तू एका शब्दाने, माझ्या काहीच कळत नाहीये, तुझा चेहरा इतका काही पडलाय अंजली, तुला काय सांगू, असं हा राकेश या अंजलीला बोलत असतो. अंजली ही राकेशकडे बघत राहते. दुसरीकडे आता हा राकेश आपल्या जागेवरती जाऊन बसतो आणि इकडे ही अंजली जी आहे ती राकेशकडे बघत राहते. तिला नेमकं कळत नाही की याला काय झालं असेल, हा का असं बोलला असेल. दुसरीकडे आता हा आकाश जो आहे तो आपल्या आईबाबांना सोनं जे आहे ते देतो आणि त्यांच्या पायांचे आशीर्वाद घेतो. तेवढ्यामध्ये ईश्वरी जी आहे ती तिथे आलेली असते. त्यानंतर ईश्वरी या मामा मामींना सोनं देते, परंतु मामी ज्या असतात त्या काही सोनं घ्यायला तयार नसतात. त्या खूप झटक्यानेच त्या ईश्वरीच्या हातातलं सोनं घेतात, परंतु ईश्वरीचं सोनं मामा खूप खुश होऊन घेतात आणि ही ईश्वरी या मामांना आणि मामींना दसऱ्यांच्या तुम्हाला खूप शुभेच्छा असं म्हणत असते आणि मी तुमच्या पायांचे दर्शन घेते असंही ईश्वरी बोलते. तेव्हा मामा खूप खुश होऊन ईश्वरीकडे बघतात. आकाशही जवळ उभा असतो. त्यानंतर ईश्वरी ही मामांच्या पायांचे दर्शन घेते. मामा या ईश्वरीला अखंड सौभाग्यवती भव असा सुंदर आशीर्वाद देतात. परंतु जेव्हा ईश्वरी ही मामींच्या पायांचे दर्शन घ्यायला जाते तेव्हा मामी आता लगेच पाठीमागे होतात. तेव्हा बिचारी ईश्वरी मामीकडे बघत राहते, मामाही बघत असतात. त्यावर मामा या मामींना बोलतात की अगं तिला आशीर्वाद दे. तेव्हा मामी बोलते की मी नाही आशीर्वाद देणार कोणाला, माझ्या आशीर्वाद देण्याने काय कोणाला फरक पडणार, दिला किंवा नाही दिला काय, असं मामी लगेच ईश्वरीला बोलतात. बिचारी ईश्वरी खाली बघत असते. त्यानंतर इकडे आता हा अर्णव जो आहे तो इकडे ह्या ईश्वरीकडे येतो आणि ईश्वरीला बोलतो की मिस इंदोर धर तुला सोनं. तेव्हा ईश्वरी बोलते की सर तुम्हाला पण घ्या हे सोनं. दोघे एकमेकांना सोनं देतात. ईश्वरी जी आहे ती ईश्वरी आता या अर्णवच्या पायांचं खाली वाकून दर्शन घेत असते. अर्णव बोलतो की अगं ईश्वरी तू काय करतेस? तेव्हा ईश्वरी बोलते की काही नाही सर, मी तुमच्या पायांचं फक्त दर्शन घेते. तेव्हा अर्णव आणि ईश्वरी दोघेही खूप खुश झालेले असतात. ईश्वरी अर्णवकडे बघत राहते कारण तिने आता अर्णवचे पाय धरलेले असतात. त्यानंतर मामा आता या अर्णवला बोलतात की अरे ईश्वरीने तुझ्या पायांचे दर्शन घेतले, तिला सुंदर असा आशीर्वाद दे. तेव्हा अर्णव बोलतो की मामा मला तिला आशीर्वाद द्यायचाच आहे. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ईश्वरी ही अर्णवकडे बघत असते. अर्णव बोलतो की दिला तुला माझा आशीर्वाद आहे, अगदी सुखी राहा. त्यानंतर इकडे अर्णव मामांना बोलतो की मामा मला तुमच्याशी थोडं महत्त्वाचं बोलायचं आहे, साईडला या. आता अर्णव मामांना साईडला घेतो आणि अर्णव मामांना बोलतो की मला तो माणूस ह्या घरात राहता कामा नये, कारण तो कुठल्याही थराला जाणार आहे तो माणूस, असं हा अर्णव मामांना सांगत असतो. तेवढ्यामध्ये मामा आता अर्णवचं हे सर्व ऐकून घेतात आणि बोलतात की हे बघ अर्णव, तू हा जो निर्णय घेतो ना तो मला अजिबात खूप आवडला आहे. तू जर ह्या शुभ मुहूर्तावर हे काम केलं ना तर खूप अतिउत्तम होईल असं मामा जेव्हा अर्णवला बोलत असतात तेव्हा मामी या मामांकडे बघत राहते. त्यामध्ये अंजली आणि हा राकेश दोघेही तिथे येतात आणि अंजली आता या ईश्वरीला बोलते की ईश्वरी धर तुला सोनं. त्यावेळेस ईश्वरी आता खूप खुश होऊन आपल्या अंजलीचं सोनं घेते, परंतु राकेश पाठीमागे उभा असतो. तो ईश्वरीकडे बघत असतो आणि तो सुद्धा ईश्वरीला सोनं देत असतो. तेव्हा अंजली बोलते की अगं घे ना, घे ना त्यांचं सोनं. तेव्हा अर्णवही पाठीमागून बघत असतो. आता ईश्वरी जी आहे ती अर्णव समोर या राकेशच्या हातातील एक सोन्याचं जे काही त्याचं पान आहे ते हातामध्ये घेते, परंतु राकेश आता ईश्वरीला जेव्हा सोनं देतो तेव्हा ही अंजली साईडला गेलेली असते आणि राकेशने ईश्वरीचे दोन्ही हात पकडलेले असतात. हा राकेश या ईश्वरीचे हात घट्ट पकडतो आणि बोलतो की अगं मी काय एवढा ज्येष्ठ नाही झालेलो अजून, माझ्या पाया पडायची काहीच गरज नाही आहे, माझं काहीच वय नाही आहे असं पण हा राकेश जेव्हा या ईश्वरीला बोलत असतो त्याने मुद्दामून ईश्वरीचे हात घट्ट पकडून ठेवलेले असतात, त्याला तिचे हात सोडायचे नसतात म्हणून तो जाणून बुजून असं बोलत असतो. नंतर आता अर्णव या राकेशसमोर येतो आणि बोलतो की जिजू तुम्ही हात सोडा तिचे, एखाद्याचे हात धरल्यावर सोडायचे असतात, तुमच्या लक्षात नाही राहिलं का असं जेव्हा राकेशला हा अर्णव बोलत असतो तेव्हा मात्र राकेश ईश्वरीचे हात सोडतो. मामा बोलतात की समोर जर बायको असली ना आपल्या जावई बापूंच्या त्यांना काहीच आठवत नाहीये असं पण इकडे मामा जेव्हा बोलत असतात तेव्हा आता राकेश या मामाकडे बघतो. त्यानंतर हा नालायक राकेश जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की बायको समोर असल्यावर मला काही सुचत नाही असं नाहीये, ही इंदोरी जिलेबी जेव्हा माझ्यासमोर असेल ना तेव्हा मला काही समजत नाहीये, जाऊ दे एवढ्या वेळेस अर्णव आलाय तुझ्या मदतीला, परंतु प्रत्येक वेळेस काय अर्णव नाही येणार मध्ये असं हा राकेश जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो आणि ईश्वरी त्याच्याकडे खूप रागाने बघत राहते. त्यानंतर आता हा अर्णव जो आहे तो ईश्वरीच्या खांद्यावरती हात ठेवतो. ईश्वरी ही सर्व बघत असते. ईश्वरी आपला हात अर्णवच्या हातावरती ठेवते. त्यानंतर आता इकडे हा राकेश जो आहे तो ईश्वरीकडे बघतो तेव्हा हा अर्णव बोलतो की हे बघ जावई असावं तर असा, आमच्या ताईची खूप काळजी घेतात बरं का हे असं पण हा अर्णव जो आहे तो राकेशकडे बघत बोलत असतो. बिचाऱ्या अंजलीला काहीच अंदाज नसतो, ती फक्त हसत असते. तेव्हा अर्णव हा राकेशकडे खूप रागाने बघतो. अर्णव जो आहे तो आता ह्या राकेशला बोलतो की तुम्हाला अर्जंटमध्ये बेंगलोरला जावं लागणार आहे, कंपनीचं काम आहे. त्यावेळेस इकडे मामा बोलतात की अरे बापरे फ्लाईट तर आता आहे, जा बरं अंजली तू पटकन त्यांची बॅग पॅक कर. तेव्हा आता हा राकेश लगेच बोलतो की मी नाही जाणार बेंगलोरला. त्यानंतर आता इकडे हा राकेश बोलतो की सॉरी बरं का, कारण मी आता असं ठरवलंय की अंजलीला वेळ द्यायचा, अंजलीबरोबर वेळ घालवायचा, कारण आता मी इतके दिवस असंच बाहेर राहिलो आहे त्यामुळे माझ्या अंजलीला मी वेळ देऊ शकलो नाही असं हा नालायक राकेश जो आहे तो बोलत असतो. अंजली मात्र या राकेशकडे बघत राहते. त्यानंतर हा राकेश बोलतो की मी देवासमोर आता वचन घेतलं आहे की मी माझ्या अंजलीला प्रेग्नन्सी काळामध्ये खूप तिला तिच्यासमोर राहणार आहे आणि तिला काय मी मदत करणार आहे असं पण इकडे हा राकेश बोलत असतो. तर ईश्वरी खूप रागाने त्याच्याकडे बघत राहते. तर अर्णव राकेशला बोलतो की शेवटी ही केस जी आहे ती आपल्या कंपनीची आहे, त्यामुळे आम्हाला असं वाटत होतं की तुम्ही तिकडे जावं. त्यावेळेस आता इकडे राकेश काहीच बोलायला तयार नसतो. अंजली बघत असते, मामा बघत असतात. नंतर आता हा राकेश बोलतो की आता मी एकटा नाही जाणार तर मी अंजलीला घेऊन जाणार आणि एक नाही तर दोन तिकिटे बुक कर, असं जेव्हा हा राकेश बोलत असतो तेव्हा अंजली खूप खुश होते आणि इकडे ही आणि अर्णव जे आहे ते दोघे एकमेकांकडे बघतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ही ईश्वरी घरात असते आणि ईश्वरी देवासमोर बोलते की खरोखर माझे अर्णव सर खूप चांगले आहे. त्यानंतर इकडे हा राकेश जो आहे तो ईश्वरीला बोलतो की अगं आता आपण लपवाछपवीचा खेळ खेळायचा नाही, कारण तू जर ह्या घरात राहत असली तर तू माझी नक्कीच होऊ शकते, असं जेव्हा हा राकेश बोलत असतो तेव्हा मात्र ईश्वरी बोलते की तुझे हे घाण इरादे जे आहे ना ते बंद कर, असं ईश्वरी जी आहे ती या राकेशला बोलत असते तेव्हा राकेश खूप चिडलेला असतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.